करंजे गावच्या वतीने जे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते, या संदर्भात सोमेश्वर कारखाना प्रशासनाने आपल्याला कोणत्या स्वरूपात पत्र दिलेलं आहे का किंवा त्याविषयी काय बोललेले आहेत का?
करंजे गावच्या ग्रामस्थांच्या वतीने एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आज आम्ही केलं इथं. पण त्या बाबतीत ज्या आमच्या मागण्या होत्या त्याचं निवेदन आम्ही त्यांना यापूर्वीच दिलं. त्या बाबतीत त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं यथोचित पत्र दिलेलं नाही. उलट त्यांनी उपोषणकर्त्यांवर पोलिसांमार्फत दबाव आणून उपोषण कसं संपुष्टात येईल याचा प्रयत्न केला. तथापि आम्ही <clears throat> पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आमचं उपोषण स्थगित केलं. पण यानंतरचं जे आमचं उपोषण राहील हे भव्य आणि दिव्य असेल आणि या कारखाना प्रशासनाला ते दिसून येईल. या पंचक्रोशीतल्या सभासदांच्या माध्यमातून मी या आपणाला हा संदेश देऊ इच्छितो की त्यांनी जी गोरगरीब मागासवर्गीय दलित भटके लोकांच्यावर जो आता जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं अवश्य काम केलं जाईल या पुढच्या कालावधीत.
आजचं आंदोलन जरी संपलं असेल तर यापुढे खूप मोठी लढाई सुरू होणार आहे, याची मी तुम्हाला माहिती देतो. खरं तर या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन दोन वेळा स्टेज समोरून गेले, परंतु त्यांना इकडं यायला वेळ नव्हता. कारखान्याजवळ ऑफिस असतानाही त्यांना वेळ नव्हता. त्यांनी हा जाणून पूर्वक केलेला हा प्रकार मागासवर्गीय समाज कधीही विसरणार नाही आणि याचा करारा जवाब मिलेगा.
ही खऱ्या अर्थानं ओबीसीची लढाई होती. बुवासाहेब भुमरे यांनी पाठीमागच्या 2 ते 3 वर्षापासून अनुशेष भरण्यासाठी विशेषतः प्रयत्न केले, परंतु ते अपुरे पडले. त्या कारणानं आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांची दहशत काय असते, विशेषतः सहकारी कारखाने असतात, त्यांची मक्तेदारी कशी असते आणि ते त्यांचे सत्तेचा गैरवापर कसे करू शकतात हे आज आम्हाला या ठिकाणी दिसून आलं. कारण की आपल्या सोमेश्वरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलं की संबंधित आंदोलन करण्यापासून या लोकांना परावृत्त करावं, अशी उचित कार्यवाही करावी असं पत्र दिलं आणि ते पत्र आम्हाला त्या संबंधित पोलीस स्टेशनचे PI यांनी दाखवलं. म्हणजे आमचं आंदोलन मोडून काढण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु आम्ही लोकशाहीच्या मार्गाने लढत होतो. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार आम्ही त्यांचा यथोच्च यथायोग्य वापर करतो हे आम्हाला जाणीव होती. त्याच माध्यमातून आम्ही हे आजचं आंदोलन केलं. परंतु स्पृश्य अस्पृश्य अजून भेदभाव संपलेला नाही का असं वाटतंय आता. कारण की 20 पावलावर जर या कारखान्याचं कार्यालय असेल आणि तिथून जर हे सभासद असतील किंवा कार्यकारी संचालक असतील हे आम्हाला भेटायला येत नसेल तर इथं कुठंतरी आम्हाला तुच्छ तुच्छ वागणूक दिली की काय असं या ठिकाणी आम्हाला जाणवलं आणि याचा या ठिकाणी मी करंजे ग्रामस्थांच्या वतीनं निषेध करतो आणि पुढील लढा नक्कीच आम्ही याच्यापेक्षा तीव्र करू अशी ग्वाही देतो. थांबतो.